नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. दत्त जयंती पंचायत समिती आटपाडी येथे सर्व भाविक भक्तांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
रोज त्यांचं नामस्मरण चालू आहे. एक दिवशी त्यांना एक ऋषी भेटले आणि ऋषी म्हटले, अरे तुम्ही दोघं जर नामस्मरण करता मग त्याचं तुम्ही मोजत का नाही? तर म्हटले, आम्ही आंधळे आहोत, आम्ही मोजणार कसं? त्यावर त्या ऋषींनी सांगितलं, तुम्ही असं करा, ज्वारी घ्या आणि देवाचं नामस्मरण केलं की शेरामध्ये टाकायचं. ते जोडपं रोज तसं करू लागलं. देवाचं नाव घ्यायचं, शेरामध्ये टाकायचं, देवामध्ये नाव घ्यायचं, शेरामध्ये. पत्नीनं पतीला म्हणावं माझं आज 4 शेर नामस्मरण झालं, पतीनं पत्नीला म्हणावं माझं 5 शेर नामस्मरण झालं. ते दोन्ही पती पत्नी इतके भगवंताची लीन झाले, भगवंताला नतमस्तक झाले की देवाच्या नावाशिवाय त्यांना काहीच सुचत नव्हतं. आपण काय म्हणतो, अजून आम्हाला संसार प्रपंच आहे, आम्ही निवृत्त झालो की देवाचं नाव घेऊ. पण तसं नाही. पडिले वळण इंद्रिय सकळा. इंद्रियांना जर वळण सुरुवातीपासूनच असेल तर देवाचं नामस्मरण घेण्याची आवड निर्माण होते. असे हे पती पत्नींचं एवढं रोज नामस्मरण व्हायला लागलं आणि एक दिवशी तो आंधळा तिचा पती गावातून फिरत असताना एक पिसळलेला बैल गावातनं जो आडवा येईल त्याला मारत सुटला आणि जोराने गावातनं फिरायला लागला. सगळी लोक हाका मारतायत, त्या आंधळ्याला काही दिसत नाही, बैल तर मागून येतोय. अहो काका बाजूला सरका, अहो काका बाजूला सरका, बैल आलाय, पिसळलाय, तुम्हाला तो मारेल, काका बाजूला सरका. पण काका
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर् नाव ठेविले गोपाळा जो रे जो. 13व्या दिवशी श्री दत्त मूर्ती दत्त नामाचे अपार कीर्ती. जय दत्त मात्र त्रिपाद हरती जुबाळा जुजु रे जू. जय दत्त मात्र त्रिपाद हरती जुबाळा जुजु रे जू. 14व्या दिवशी आहारी निद्रा योग समाधी लावून भद्रा दर्शन येते तुंगया भद्रा जुबाळा जुजु रे जू. दर्शन येते तुंगया भद्रा जुबाळा जुजु रे जू. 15व्या दिवशी वशी वर्षिले वनात अवतार जगी पावले. मच्छिंद्रनाथ हो शिष्य शोभले मंत्र उपदेश कानी फुंकले जुबाळा जुजु रे जू. मंत्र उपदेश कानी फुंकले जुबाळा जुजु रे जू. 16व्या दिवशी सोळावा केला ज्ञानेश्वर महाराज विद्या बोलला. धन्य दत्ताचा हरणा गाईला जुबाळा जुजु रे जू. धन्य दत्ताचा.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स, मेन बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर मर्दवाडी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा 2023, मर्दवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. रविवार दिनांक 24/12/2023 रोजी सकाळी 9 वाजता श्री त्र्यंबकेश्वर येथून प्रस्थान करण्यात आलेलं आहे. दिनांक 24/12/2023 ते 30/12/2023 असा पायी दिंडी सोहळ्याचा कार्यक्रम असणार आहे. दिंडी सोहळ्यातील विसावा व मुक्काम. रविवार दिनांक 24/12/2023 सकाळी 6 वाजता दिंडी सोहळ्याचे प्रस्थान झालेले असून रामचंद्र शहाजी पाटील, पुंदी तासगाव येथे त्यांचा रात्रीचा मुक्काम झालेला आहे. सोमवार दिनांक 25/12/2023 रोजी सकाळी 4 वाजता प्रस्थान झालेले असून तानाजी वसंतराव माने, भिवघाट गंगाजल वॉटर येथे त्यांचा रात्रीचा मुक्काम झालेला आहे. मंगळवार दिनांक 26/12/2023 रोजी सकाळी 4 वाजता प्रस्थान झालेले असून विठ्ठल रामचंद्र ढोबळे, करगणी, डाव्या बाजूस चौथे मसाले बोर्ड दत्त देवस्थान समोर येथे त्यांचा दुपारचा विसावा झालेला असून माने कन्स्ट्रक्शन मातोश्री निवास येथे त्यांचा रात्रीचा मुक्काम होणार आहे. बुधवार दिनांक 27/12/2023 रोजी महादेव शिंदे मळा येथे त्यांचा दुपारचा विसावा असून धोंडीराम व भोसले चिकमहूद वस्ती येथे त्यांचा रात्रीचा मुक्काम होणार आहे. गुरुवार दिनांक 28/12/2023 रोजी सकाळी 4 वाजता प्रस्थान होणार असून चंद्रकांत रामा खाताळ, पळशी फाटा येथे त्यांचा दुपारचा विसावा आणि संध्याकाळी महादेव मंदिर कोर्टी येथे त्यांचा रात्रीचा मुक्काम होणार आहे.
शुभ पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. शुभ पाहता.
आमचं गाव मर्दवाडी हे पहिलंच वर्ष आहे. मी त्र्यंबकेश्वर देवस्थानचे दिंडी आणायचा विचार केला. ते आमच्यातले दोन मोहन पाटील आणि विश्वास दाजी म्हणून आहेत, ह्या दोघांनी ह्याचं नियोजन केलं. आणि त्र्यंबकेश्वर हे असंच ठिकाण आहे की आष्टा ह्या गावाला आष्टा नाव पडलं तर प्रभू रामचंद्राने सीतेचा शोध घ्यायच्या वेळेला पहिलं लिंग मर्दवाडीत स्थापन केलं, त्याला त्र्यंबकेश्वर म्हणतात. दुसरी 7 लिंग आहेत ती आष्ट्यात स्थापन केली, त्यामुळं आष्टा ह्या गावाला अष्टलिंगामुळं आष्टा हे नाव पडलेलं आहे. आणि आमचं पहिलं वर्ष आहे, तर ह्यात अजून सुधारणा होईल तेवढंच.
दिंडी काढण्याचा एक उद्देश, <clears throat> गेली 22 वर्ष झालं त्र्यंबकेश्वर मंदिरमध्ये आम्ही महाप्रसाद गेल्या दर अमावस्येला करतो. तिथं त्र्यंबकेश्वर कॅटर्स म्हणून आम्ही एक व्यवसाय असं नाही की सेवा म्हणून चालू केलं. तो भक्तगण आमचं की सेवेकरी ती मला म्हणायला लागले आपण दिंडी काढूया. प्रत्येक गावागावातून दिंडी चालू झालेली, आपली पण त्र्यंबकेश्वरची दिंडी तिथं जावावी. तसंच ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी संजीवनी सोहळा आमच्या गावात मोठ्या स्वरूपात होतो सगळ्यांच्या सहकार्यातून. त्यासाठी आम्ही चांदीच्या पादुका केल्या आणि त्र्यंबकेश्वर मंदिराचं जे मंदिरमध्ये पालखीतलं जे मूर्ती आहे, उत्सव मूर्ती, ते दोन्ही घेऊन आपण जायचं ह्या लोकांनी माझ्याकडे प्रस्ताव मांडला. गेले 2 वर्ष झालं आम्ही ते म्हणत होतो आज उद्या आज उद्या, आमचं फायनल झालं नाही. ह्यावेळेला आम्ही तारीख ठरवली 24 नोव्हेंबरला ठरवली की 24 डिसेंबरला आपण निघायचं आहे. म्हणजे एक महिना सगळ्यांना अगोदर सांगितलं आणि निघालो. आम्ही निघताना 10 लोक निघायचं असं आमचं नियोजन होतं. तर येता येता आम्हाला 51 लोकांचं आकडा पार झाला. येत असताना आम्ही कुठल्या <clears throat> देणगी किंवा कुठलं कोणाकडं किती पैसे घ्यायचं खर्चाचं ह्याचा कुठल्याही प्रकारचं न विचार करता आम्ही आमचा ग्रुप त्र्यंबकेश्वरचा आपण जायचं एवढं आमच्या मनात होतं. आलो, बाहेर पडलो. येत येत असताना आम्हाला वाटतं आमच्या गाववाले, पाहुणे, नातेवाईक किंवा इतर काय भक्तगण बऱ्याच ठिकाणी आम्हाला <clears throat> कुणी नाश्ता दिला, कुणी देणगी दिली, कुणी हे म्हणजे असं किंवा राहायला जागा दिली. अशा पद्धतीने आमचं दिंडी काढण्याचं नियोजन आहे. आणि आता एकच वर्षासाठी आमचं नियोजन होतं, परंतु आता जसं जसं हे ह्यात येईल तसं मजा वाटायला लागली, ह्यांना हे वाटायला लागलं. तसं हे आता म्हणतात तुम्ही नुसतं नियोजन करायचं, आम्ही आहे, तुम्ही काही करायचं नाही. आणि मला पण असं यांचा विश्वास बसला आहे की ह्यांनाही काय करायला लागणार नाही, कारण ज्या ज्या ठिकाणी जाईल आता लोकांना माहिती नाही पुढच्या वर्षी काय होणार. प्रत्येक ठिकाणी तुम्ही हे आमच्या इथं या, आम्ही तुमचं नाश्त्याची व्यवस्था करतो, जेवणाची, राहण्या खाण्याची. आता आम्ही ह्या ठिकाणी राहायला आहे, आम्ही ज्योतिबाच्या मंदिरमध्ये राहणार होतो, पण ह्यांनी आम्हाला इकडं आणलं, आमची सगळी सोय इथं केलेली आहे. असं पुढच्या वर्षी सगळ्या मुक्कामात आमची सोय होईल असं आम्हाला वाटतंय. आणि दरवर्षी आम्ही आता चालू करण्याचं आमचं मानस आहे.
इथून पुढं कायमचं.
आणि
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे.